आपल्याला मराठवाडा संग्राम दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आपल्या नगरीत आज स्वराज्याचा तेजस्वी ध्वज उभा राहतोय आणि त्याचं सगळे श्रेय आणि काम करण्याची सगळे श्रेय आपले मंत्री महोदय प्रतापजी तुमचं आडनाव पाठ करायला दोन दिवस घातले प्रतापजी सरनाईक साहेब आणि व्यासपीठवर जमलेले सगळे बांधव आणि छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या परिसरात जमलेल्या माझ्या तमाम बांधवांना माझा मानाचा दिवस कार्यक्रम शासकीय आणि मी काय कळत जात नाही हो मग तेच टिपत बसत पण लातूरला साहेबांना शब्द दिला की आम्ही येणार चव्हाण साहेबां ते आलते म्हणलं ये, ये। कारण ला काम तसं होतं म्हणून ये राजापेक्षा आणि ध्वजापेक्षा आपल्या लेकरांना मोठं काय आहे कोणी नाव ठुत असतं कोणी काय म्हणते त्याला ते सोशल मीडियावर लिहित असतं आपल्यासाठी प्रिय काय आपला स्वाभिमान काय मग त्या स्वाभिमानासाठी पक्ष बघायचा नाही आपला ध्वज आपल्याला काय विचार देतोय ते आपण बघायचं आणि जायचं आणि एखादा मंत्री महोदय पोरांना हे पण समजून घ्या एखादे मंत्री महोदय समाजाच्या बाजूने पाऊल टाकत असतील त्यांना कोणी अडचणीत आणायचा प्रयत्न करत असतील समाजासाठी लढत असल्यावर म्हणलो आम्ही त्या टायमाला जातवान मराठ्यांनी पाठीमाग उभारायचं आता कोणत्याही पक्षाचा आपल्याला का पक्ष पक्षाचं देणं घेणार कोणत्या कोणत्याही पक्षाचं असू दे आणि थोडे थोडे सवी हे मंत्री महोदय साहेबारा नवीन आहेत पोटे मला वाटत बेकार लिहिले हे असे त्यांच्यावरती नाराजी व्यक्त नाही करायची किंवा इंग्लिश मध्ये सांगायचं ठरलं तर नवीन फ्रीडम मिळालेला नाहीतर लोकांच्या दोरीत बांधून ठेवते असच कर एवढंच या कर याच्या पुढं बोल नको मग त्यांना निघत दम दोरीत ते काय वागत नाही त्याला मोकळं जीवन जगावं वाटतंय छत्रपती शिवरायांनी दिलेल्या स्वराज्या <laughs> कोणाच्या दबावात कोणाच्या गोंधळात <laughs> ही एकच फौजी तरी आज कस काय जरा यश ठे का तुमच्या हा नाही तर हे गबाळ एकदा बाहेर पडलं ना चांगल्या चांगल्याचा फेस पडतो तुम्हाला माहित ना एखाद्या मंत्री महोदय साहेब हे पावसामुळेच पूर कारण पोर आल्यामुळे अशी परिस्थिती झाली शेतं सोडता येणार शेतात जाता पाणी आहे ना आणि जनावरं वाहून गेलेत त्या दुःखात शेतकरी आहे मी काल मंत्री महोदय साहेब तुमच्याकडे आमचा निरोप आहे की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना ही गोष्ट आजची आज सांगितली तर खूप चांगलं होईल आपले एकनाथजी शिंदेसाहेबलाच सांगितलं तर आणखीन त्यापेक्षा चांगलं होईल लोकांनी कांद्याच्या चाळी ते भुसाने भरून ठेले होते इतका पूर आलाय काय की सगळंच वाहून गेलं त्याबरोबर जनावर वाहून गेले मशी वाहून गेल्या गाय वाहून गेल्या मी स्वतः प्रत्यक्ष घरात घुसून बघितलं लोकांचं धान्य घरातलं वाहून गेलं तेल मीठ सगळं वाहून गेलं कपडे सुद्धा वाहून गेले कपडे सुद्धा घालायला नाहीत मला वाटतं धाराशिवची भूमची टीम एक किट घेऊन गेली आता त्या लोकांच्या मदतीसाठी कपडे काय काय ते म्हणून त्यांचे इतके हाल चालू आहेत आत्ता मला जो रोगात बोलतो परिस्थितीनं पुरा परिस्थितीनं सगळा घेरा घातलाय शेतकऱ्याला शेतात दीड दीड फुटापेक्षा जास्त खांदून गेले सोयाबीन उडीद कापूस जे होता गेले। ते सगळं वाहून गेलं आय मावल्या कष्ट केलेलं त्यांनी ते बघितलं आणि त्यांच्या डोळ्यासमोर आलं काय असतं साहेब बघा जीवनात थोडे फरक आहेत वेगळे वेगळे जीवन आहेत ग्रामीण भागाचे वेगळे आहेत शहरीचे वेगळे आहेत ज्या माणसानं तीन थी, तीन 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 चार चार वर्ष त्यांची फळबाग जगवली आणि मग कुठेतरी अशी असते का आता ह्या फळातून आपण घर बांधू मुलगा शिकू किंवा मुलीचं लग्न करू आणि ते जर वाहून गेलं तर त्याच्या पुढे एकच पर्याय उभारत होता आत्महत्येशिवाय पर्याय नाही कारण त्याच्या घरात कोणी नाही ना नोकरीला आहे ना कोणी व्यवसाय आहे त्यांनी रात्र दिवस केलेलं कष्ट वाहून गेलं पुलं तुटले काही बंधारे फुटून गेले तिथ मला वाटतं त्या गावाचं नाव टाकलशिंग आहे बहुतेक टाकलशिंग हिंगणीजवळ असे ते तर ते सगळा आहे काहीच न राहिले त्या गावाने जर हे साहेबांना तुम्ही इथून गेल्यावर सांगितलं त्याला तातडीची त्या लोकांना मदत मिळत आणि याच्यात आणखीन एक लय महत्वाचा मुद्दा आहे तेव्हा मात्र आवर्जून सांगा ज्यांच्या जा गायी मशी बैल होऊन गेलेत ना ते काही अधिकारी म्हणते ते होऊन गेल्या दाखव त्याचा बाप अंदा गेलो होऊन <laughs> गेलेलं कसं दाखवायचं आता म्हणजे ही रिअल परिस्थिती आहे वाहून गेलेलं दाखवायचं कसं एक तर ते मेटा कुठे लागला बिचारा ढाय मोकलून त्याला मदतीची गरज आहे त्याला मध्ये तुपली गाय कुठे होऊन गेले दाखव गाय होऊन गेलेली दाखवता येईल का फक्त शेतकऱ्याच्या गरीबाच्या रूपात एकदा येऊन बघा किंवा आपल्या घरातलं एखादी गोष्ट वाहून गेली आणि ती जर खाली पन्नास शंभर किलोमीटर वाहून गेली ते दाखवायची कशी अविश्वास माझ्या गरीब शेतकऱ्यावर दाखवणार नका एवढंच माझं तुमच्या जवळ घरांना सांगणार आहे त्यांनी सांगितलं माझी गाय दिली घ्या बैल याला घ्या त्याला बैल घेणं इतकं सरकारकडून निधी द्या हे बघा सरकार, सरकार शेवटी पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं आणि जनता ही तुमची आहे तुम्ही जनतेची मायबाप आहे एखादी अडचण आली सगळं हाताने सरकारकडं काही कमी नाही आणि शेतकऱ्याला मदत केल्याने शेतकरी तुम्हाला कधी कमी पडू देणार नाही दान आहे शेतकरी पण आज त्याला आधाराची गरज आहे त्याला अवमान करायचं त्याचा अपमान करायचे दिवसात आणि मग ते सांगते की ते वहून कसे गेले आणि मग ते सापडते का ते कसं मला काय कळत नाहीये एखादा कांद्याची चाळ वाहून गेली आता तुपले दहा टन कांदे, हो ले ले कांदे टन होते हे दाखवायचं म्हटलं आता वहून गेलेले कांदे खरंच दहा टन गोळा होते का गोळा करून त्याला दाखवायचं म्हटलं त्या दाखवून मला कुणी पत ते आता विखरून जाणार पाण्यात सगळं हे होतं सगळे शिराळा शिराळा गाव म्हणून आहे तिथं गुतले मोठ्या पुलाला काही झाडं गुतले काही त्या सोयाबीनच्या मोठमोठ्या मोड़ गंजी असतात त्या गुतल्या आणि वरून पाणी पडायला लागलं मग आणि पूल तुटून गेला सगळा आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव कसं दाखवता येईल म्हणून थोडं विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्त्वाचा आहे ते मुख्यमंत्री साहेबाला शिंदे साहेबाला सांगून टाइम असला तर आज दादाला सांगा त्यांच्याकडे असला तर सांगा आणि तुमच्याकडे असला सांगा केलं हे आपल्या गोंधळात नसतेच वाटत ते हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा पाऊस आला तर छत्री घी पाऊस गेल्यावर उघडू ठेवी असं थोडं त्याचं वेगळं कारभार वाटतं कारण त्याने तिकडं खूप चांगले चांगले नेते फिरलेत बिडा मी टीका करणार तर पोरग नाही मी जे काम करतो त्यांना शबासकी देतो आम्ही पण त्यांच्यावर बी नाराजी नाही त्यांनी आमच्या डोक्यावर लई काही गोष्टी बसून ठेवल्यात म्हणून दिवस ते बोलावं लागतं नंतर ते काय आमचे विरोधक नाहीत किंवा ते काय आमचे असं तसं काय काल नाही काल त्यांच्या मंत्री महोदय भरणे साहेबाला सांगितलं एक मिनिटात त्यांनी सांगितलं होय तातडीनं पंचनामे करून आम्ही शेतकऱ्याला सरसकट द्यायचा प्रयत्न करतोय कौतुकच करणार <Deusinf access बारागा> आहोत काही कायमच नसतो त्याला आता आम्ही तरी काय करावं आणि मग हे आमचं गबाल बोलायला लागलं की तुम्ही मतले लय वच बोलत गरीबचे एक कष्ट गरी करणारे जे पोर आहेत मन जिंका गोर गरीबांच्या मन जिंका तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील लोक आहेत पण संकट आपल्यावर त्यांचा अपमान नको कारण शेतकऱ्याचं लय वाईट दुःख आहे सध्याच चाललेलं इतकं वाईट आहे की अत्यंत वाईट आहे मंत्री मोदय साहेब तुम्ही चांगला मुद्दा हातात घेतला आम्ही महाराष्ट्राच्या होती ना तुमचं कौतुक करतो की तुम्ही ध्वज उभा करायला पण लेकरांसाठी जी सुविधा करायची वस्तीग्रहायची त्याचा मात्र लवकर ती जागा मिळवून देऊन ती ते उभा करा लेकरा लेकराबाळांचं तेही कल्याण होईल लोक बोलण्यापेक्षा काम केलेलं विसरत नाहीत बोलण्यापेक्षा लोक काम केलेलं विसरणार नाहीत आणि विसरत पण नाहीत फक्त आता कृतीची लई गरज आहे नसता आम्ही ना सत्तर वर्ष झालं आमचा फेस पाडा नसते भाषण ऐकू ऐकून कवा तेच पाणी देतो लाईट देतो रस्ते करतो आणि डोकं खड्डे त्याच्या कवा तेच आणि त्याच तारी वर्ष झालं तेच पोलिस दुष्काळात ते पोल आणखीन बदलले दारशी मध्ये बदलेले खरं सांगा हे पुरे राज्यातलं उदाहरण आहे ते कोणचं सरकार आलं का मग तेच सांगतात मी काच कटून विकास करणार करतो कवाल मेल्या कोणी द्या तीच विकास व्हायना काहीच व्हाय नाही त्याच्यामुळं शिंदेसाहेब पळत आहेत चांगलं <laughs> ओळख किती नाही करत केलं के म्हणतो आम्ही चांगलं चाललंय आता बी चांगलं चाललंय वाटतं जुळून घेतलं वाटतं आता मला आपल्या थोडंसात आणि त्यांनी जुळून घेतलंय वाटतं आता प्रमाणपत्र वाटायला सुरु केलेच आज मग आता आमचं काम असं असतं जेव देतो त्याच्या पाठीशी उभारायचं नाही तर मला पाठीशी उभारायचं हे पण ते देवान धंदाशी आणि म्हणूनच आपलं वाटलं झालं जे करत नाही त्याच्या मागे उभारायचं आणि जेव करतो त्याच्या मागे उभारायचं नाही मराठा समाजाने तुम सपशेल बदलायचं जेव्हा काम करेन तेव्हा आपला भाव जेव करीत नाही तेव्हा घरातला आला तरी ढकलून द्यायचं काय घेणं घेणार आजकालचे नोकऱ्या नाहीत शिक्षण नाही आपल्या व्यवसाय नाहीत शेती नाही पिकलीत आपल्या आई बापाचे हाल होते आपल्या मुलांचे हाल होते लिखीबाईचे पण हाल होते जेव्हा करतो, करतो आता प्रमाणपत्र केलेच वाटतं गॅजेट प्रमाण वाटायला सुरू परंतु मी सकाळी आव्हान केलंय की ज्यांना प्रमाणपत्र मी काय करणार आहे माहिती आहे का तुम्हाला सांगत नाही दमान्य असतं गरबड नाही गरबडीत समाजाचं वाटलं होतं मी ते प्रमाणपत्र उद्या बघणार आहे कोणा कोणाला दिलेत त्यांना धाराशिवला बोललेले मी आंतरवालेला बोलवले मराठवाड्यात जेवढे प्रमाणपत्र दिलेत त्या बांधवांना धाराशिवमधून आणखीन आव्हान करतो की मराठवाड्यात ज्यांना ज्यांना आज प्रमाणपत्र दिले त्यांनी उद्या अंतरवालेले आहे तेवढेच फक्त तेवढेच आहे मला कसे दिलेत फक्त बघून जायला काय रूल काय नियम लावलेत काय निकष लावलेत कशा कसे दिलेत कशाच्या आधारावर दिलेत म्हणजे मला पुढचा डाव टाकायला मी मोकळा ते काय टेन्शन नाही घ्यायचं मी आई मी बघतो ना काय करते काय बुळबुळ चालू झाले तुम्ही टेन्शन घेऊ नका त्यांना ते धंदाच लावलाय ते म्हणतात आम्ही ज्ञानी आहे काय केलं कारण पंचाळीस वर्ष ज्ञानीने उसत तोडीत तरी पण आम्ही ज्ञानी लोक आम्हाला जवळ करत नाही म्हणते ज्ञानीला आता ज्ञानीला जवळ केलं जाते ना पंचाळीस वर्ष ज्ञानीने सरसं नाही दिलं थोडं थोडं नाही दिलं आणि उली, उली नाही दिलं कसंच नाही दिलं आम्ही आठ ठेवून लागता दिलं त्यातून तीन कोटी व्हायना मराठी आरक्षणात घातलेत आता दोन गॅजेट आणलेत सातारा समस्या चांगलं मराठवाड्यात आहे चुकू द्या ना मला बघू द्या मी आहे मी करतो बरोबर अहो गाव जळ आलं अरे मला मला ना गोंधळात नका फाडू गाव जळलं जळवलं रोखड जळलं गाव जळलं म्हणू नका ना गाव जळल पण गॅजेट काय सांगताय त्यानुसार आपण ते गाव घ्यायला फक्त बघू द्या दसऱ्याला आपण निर्णय घेणार आहे तुम्हाला क्लिअर सांगतो मी चौड काय आपण दसऱ्याला निर्णय घेणार आहे मी आजच्या दिलेले प्रमाणपत्र सगळे बघणार आहे उदय चला काय मी कशाने दिलेत कशाच्या आधारे दिलेत काय केलेत मी लावतो डोकं तुम्ही नुसतं बघायचं फक्त काय काय चाललंय मग दसऱ्याला पण दाखवू काय करायचंय काय नाही पुढं आता थांबतो पाय थरथर का मी पुन्हा एकदा पालकमंत्री महोदयांना खूप खूप प्रतापजी सरनाईक साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो दे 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 दे। नवरात्राच्या पहिल्या दिवशी देतो ना अरे नवरात्राच्या पहिल्या दिवशी मिोर म्हणत नाही येण्या आहेत का तुम्ही घ्यायचं शिका फक्त जास्त नाही सांगत तुम्हाला आणि पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय पणताळणीच सांगतो संजय शिरसाठ साहेब सांगतो संध्याकाळी सांगत। सांगत। धन्यवाद दादा तुमच्या आंदोलनाची नोंद जगातल्या रशिया चीन अमेरिकेने घेतली मुंबईतल्या आंदोलनाची नोंद सर्वांना विनंती आहे आता लगेच नाट्यघरामध्ये बैठक होणार आहे हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात दादा तिथे येणार आहेत नाट्यघरामध्ये नाट्यघरात बोला त्यांना नाट्यघरात बोला ताई नाट्यघरात या तिथं सर्वांना विनंती आहे नाट्यघरामध्ये दादा येणार आहेत